अ, तुम्ही आता या सगळ्या एकूण परिस्थितीनंतर, स्प्लिट नंतर ते सतत असं म्हणतायत की मी अध्यक्ष आहे. दोन बंड त्यांनी जी सांगितली, म्हणजे त्यांनी त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी आता केलेलं आणि तुमचं अडतीसचं बंड, यात तुम्ही काय फरक पाहता? अ, काही वेळापूर्वी सुप्रिया सुळे असं
आमच्या काळात आमचं बंड नव्हतंच. आमच्या काळामध्ये आम्ही बसून निकाल घेतला होता. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते होते. त्यांची विचारधारा काय हे आम्ही लोकांनी लक्षात घेतलेली होती आणि त्यामुळे त्याला स्वरूप असं काही नव्हतं. निर्णय होता, सगळ्यांनी बसून घेतलेला होता. त्याच्याबद्दल काही तक्रार असायचं काही कारण नाही. आणि आज कोणी काही केलं असेल त्याही पद्धतीची तक्रार करायचं काही कारण नाही. फक्त पक्ष लोकांनी ज्या पक्षाला शक्ती दिली, पाठिंबा दिला, त्याची निर्मिती कशी झाली, त्याचा संस्थापक कोण होते, या सगळ्या गोष्टी आता सगळ्यांच्या समोर आहेत. त्यामुळे त्याच्या अधिक काही भाष्य करण्याची आवश्यकता नाही आणि त्या संबंधाचा अन्य प्रश्न इथं विचारायची आवश्यकता नाही.